शाळा महाविद्यालय परिसरात फिरणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करा, छावा जिल्हाध्यक्ष नितीन पटारे यांची मागणी. शाळा महाविद्यालयाच्या परिसरात फिरणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा अशी मागणी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष नितीन पटारे यांनी श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात त्यांनी म्हटले की श्रीरामपूर तालुक्यातील अशोक ग्रामीण शिक्षण संस्थेच्या कॉलेज व शेजारी असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालयाच्या समोरील मोकळ्या मैदानात शाळेच्या रस्त्यावर भरधाव वेगाने बाईक फिरवत असून तेथील विद्यार्थी विद्यार्थिनींना विनाकारण त्रास होईल असे कर्कश आवाजाचे हॉर्न, रेसर बाईकचे सायलेन्सर याचा जोराचा आवाज करत फिरत असतात. सध्या 10वी व 12वीची परीक्षा सुरू असून पालक विद्यार्थ्यांना सोडवायला येतात, त्यांना देखील गाडी चालवताना या भरधाव वेगाने चालणाऱ्या बाईकस्वारांचा सामना करावा लागत आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात लक्ष घालून शहर व तालुक्यातील ग्रामीण भागातील शाळा कॉलेज परिसरातील रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण देवकर, दिलीप भागडे, विजय सलालकर, गणेश धुमाळ, दादासाहेब शेजूळ, दत्ताभाऊ कसबे, नाना वाघचौरे, साहेबराव बनगे, निपाणीचे सरपंच संजय राऊत, उपसरपंच विलास जाधव, माजी सरपंच आशिष दौंड, सेनेचे शिवाजी दौंड यांच्यासह छावा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पालक यावेळी उपस्थित होते.
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलं की तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालय परिसरामध्ये भरधाव वेगाने चालणाऱ्या बाईकस्वार, रोड रोमियो आणि कॉलेजची मुलं यांचं शाळेच्या परीक्षा केंद्राच्या आसपास घिरट्या घालणं प्रकार चालू असतो आणि त्यातून अपघात होणं किंवा इतर मुलांना त्रास होणं, असे कर्कश हॉर्न वाजवणे, सायलेन्सर रेसर गाडीचे कर्कश आवाजाचे सायलेन्सर वाजवणे, आसपासच्या नागरिकांनाही त्यांचा त्रास होतो. असा धुमाकूळ हा रोड रोमियांचा चालू आहे. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही छावा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. आपल्या तालुक्यातील जेवढे परीक्षा केंद्र आहे ते परीक्षा केंद्र तसेच ग्रामीण भागात वाढलेले कॉलेजेस, त्या ठिकाणी हिंडणारे पोरं या सर्वांचा बंदोबस्त साहेबांनी करावा अशी आम्ही आज छावा संघटनेच्या वतीने त्यांना विनंती करतो.